मस्तपैकी आपली इडली देखील तयार आहे. इडली देखील किती छान दिसते ते बघूया. सांबर आपण सांबर बनवलं, सांबर देखील रेडी. चला आता इकडे चटणी देखील आपण खोबऱ्याची बनवले. म्हणजे आपण आता बनवणार आहोत ते म्हणजे इडली बनवतो आपल्याला. तर त्यासाठी आपण तांदूळ, उडीद डाळ, त्यानंतर मेथी देखील मी थोडी मेथी टाकली थोडे प्रमाणात, एक चमच छोटा चमच असं मेथी टाकली, उडीद डाळ आणि तांदूळ घेतले, भिजून ठेवले. जवळजवळ आता एक 8 ते 9 तास भिजून झाले. आणि आता आपण त्याचा मिक्सरमध्ये आपण बारीक बनवू. बारीक कसं बनवलं ते म्हणजे आपण जाड रवा असतो ना तशाप्रमाणे आपण त्यांना बारीक करून घेतो. म्हणजे जास्त पीठ पण नाही करायचं आणि जास्त जाड पण ठेवायचं नाही, मीडियममध्ये आपण ठेवूया. चला आता मी करून घेतो, तुम्हाला दाखवतो. जेवढं शक्य होईल तेवढं पाणी काढून घ्यायचं, पाणी जास्त ठेवायचं नाही. पाणी ठेवल्याने जास्त पाणी दिसणार, त्याच्यामुळं पाणी जास्त ठेवायचं नाही. हे बघून घ्या, मस्त छान असं आपलं झालं. तर आपण काढून घेऊया. तर म्हणाले तुम्ही कोणत्या टोपामध्ये किंवा तपेलमध्ये काढू शकता, ते म्हणजे ॲल्युमिनियमच्या काढता नाही, कारण ॲल्युमिनियमच्या तुम्ही काढा त्याच्यामध्ये काळपटपणा जो असतो ना तो आपल्या त्या पिठामध्ये उतरू शकतो. त्याच्यामुळं आपण काढायचं ते म्हणजे स्टीलच्या भांड्यामध्ये काढू शकता. तर नक्की मी देखील स्टीलच्याच भांड्यात काढतो, तुम्ही देखील स्टीलच्याच भांड्यात काढून घ्या. तर म्हटलं हे पाहून घ्या तुम्ही, छान असा आपला मिक्सर झालेला आहे. आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे आणि खूप किती छान दिसतो ना. तर म्हटलं मी आता याच्यामध्ये जवळजवळ 1 चमच पाणी घेतलेलं आहे, तो म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण होता तोच घेतलेला आहे. आणि आपण याला मिक्स करायचं ते म्हणजे चमच्याने नाही करता, कारण आपल्या हाताची ऊब जी असते ना ती त्याच्यामध्ये जाणार आणि पीठ आंबवायला आपली मदत होणार. त्यासाठी मी हातामध्येच करून घेत आहे. असं आपलं पीठ झालं, मिक्स करून घेऊ नाही. आणि आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलं नाही, मीठ आपण सकाळी टाकणार. जर पीठ आंबवायचं असेल आपण तर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, सकाळी तुम्ही मिक्स करू शकता टाकून घेऊन. आणि आता आपण याला झाकून ठेवणार, ते म्हणजे आपण केळीचं पान असेल तर केळीचं पान, नाहीतर मग आपण याच्यामध्ये सुती फडकावरती ठेवून द्यायचं. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी आता तुम्ही जी क्लिप बघितली ती रात्रीची आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं की तांदूळ, उडीद डाळ, त्यानंतर थोडी मेथी देखील भिजून ठेवली होती, त्यानंतर पेस्ट देखील केली आणि रात्री आंबवण्यासाठी मी ठेवून दिली होती. तो जो पीठ आहे तो आंबवून किती प्रकारे झालेले आहे, छान असं झालं की ते बघणार आहोत. त्यानंतर आपण इडली बनवून ती दाखवतो. त्यानंतर इडलीवर आपल्याला सांबार देखील खायला पाहिजे, तो देखील दाखवतो की कशा प्रकारे बनवतो सांबार. मेन म्हणजे सांबार बनवतो, सांबार खूप छान होतो टेस्टी, तोच तुम्हाला मी दाखवणार आहे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून Idli Sambar Recipe दाखवणार आहे. जो पीठ आंबवण्यासाठी ठेवला होता तो किती आला तो बघूया आपण पहिल्यांदा. हे बघा इकडे छान पद्धतीने आपण असं ठेवलं आहे, म्हणजे की आपण ते झाकण देखील ताट ठेवला होता आणि हा सुती कपडा एक ठेवला होता, तो थोडा मी साधारण ओला करून ठेवला होता जेणेकरून पीठ चांगलं येण्यासाठी.
आता आपण बघूया. सो हा हे बघून घ्या किती छान पद्धती झालं आहे. जेवढा पाहिजे तेवढा तर आलेलं नाही पीठ, कारण आपण बाहेर ठेवलं. जर मी असा ओव्हनमध्ये जर ठेवला असता ना कदाचित, हे बघा मी अशा ओव्हनमध्ये ठेवला असता तर खूप छान आला असता, परंतु एवढा खास आलेला नाही. तरी ठीक आहे, बऱ्यापैकी. आपली अर्धी टोपची होती जवळजवळ एवढी अशी, तर भरपूर प्रमाणात आलं तरी पण. चला आता आपण त्याला मिक्स करून घेतो. मीठ टाकलेलं आहे, मीठ आता टाकणार आहे मी. सो गाईज तुम्ही बघू शकता म्हटली जो आपला पीठ आलेला आहे, आंबवायला ठेवलेला होता आपण, तो छान पद्धतीत झालेला आहे मस्तपैकी. हे पाहून घ्या. तर आता आपण त्यात निमक मीठ देखील टाकायचे, आता मीठ टाकून घेतो पहिल्यांदा. सो हे बघा आता मीठ घेतलेलं आहे, मीठ टाकत आहे मी. तर म्हटलं आता आपण देखील इडली बनवायला घेत आहोत आणि पीठ देखील तुम्ही बघून घ्या किती छान प्रकारे आलेलं आहे. सो खायला देखील मजा येणार आहे, टेस्टी देखील खूप छान होणार आहे. चला आता आपली इडली आपण शिजायला देखील ठेवलेली आहे. इडली देखील खूप छान तयार झाली आहे. सो मंडळी आपण जी तूर डाळ आपण ती सांबारसाठी घेतलेली होती, मस्त छान अशी भिजून घेतली. हे बघा किती भिजलेली आणि तुटायला पण देखील, हे बघा दोन तुकडे देखील होतात. सो अशा प्रकारे ठेवलं आपण, भिजत ठेवली होती, जवळजवळ अर्धा तास भिजून घेतली आणि आता आपण कुकरमध्ये मस्त छान शिजून घेणार आहोत. सो मस्तपैकी आता डाळ आपण शिजायला ठेवलेली आहे. सांबारसाठी आपल्याला लागणार ते म्हणजे शेकटाची शेंग, काही ठिकाणी शेवग्याची देखील बोलतात. सो आपण ते देखील आता मस्तपैकी छान असे शिजवून घेऊया. आणि मंडळी आपण खोबऱ्याची चटणी बनवायची, त्यासाठी आपण खोबरा देखील घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि इकडे चणा डाळ असते ती देखील आपण घेतलेली आहे. आणि याच्याने खूप छान टेस्ट येते. दही देखील टाकायचे आपण, मिरची टाकायची, त्यानंतर आपण त्यात कोथिंबीर देखील टाकायची, थोडा पुदिना देखील टाकणार आहोत. अशी आपण चटणी बनवतो, त्यासाठी आपण हा साहित्य घेतलेला आहे. सो तुम्हाला ही देखील मी नंतर दाखवतो कशा प्रकारे होणार आहे ते आपली. आणि आता आपण शिजायला ठेवलेले शेंग शिजून घ्यायची आपण, शेकटाची शेंग, कोणी शेवग्याची शेंग देखील बोलतो. तर इकडे हे बघा, इकडे आहे शेकटाची शेंग, जी की मस्त शिजत आहे. आपण आधी शिजून घेतो तिला, कारण नंतर टाईम जास्त लागत नाही. सो चला मंडळी आता मी देखील सांबार बनवलं येत आहे. इडली सांबारमध्ये सांबार देखील पाहिजे, तर सांबार बनवलं येत आहे. सांबार बनवण्यासाठी तुम्हाला दाखवतो काय काय घेतलेलं आहे पहिल्यांदा मी. हे बघा, इकडे टमाटर देखील खूप प्रमाणात कापून घेतलेला आहे, त्यानंतर कांदा देखील कापून घेतलेला आहे. चला आता आपण बनवायला घेऊया सांबार. चला हे बघा मस्त आता तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. तेल देखील गरम होत आहे आता. इकडे आपण डाळ शिजत ठेवलेली होती, दुसरी शिटी आली, अजून एक दोन शिटी घेऊन बंद करूया. आपण इकडे जिरा मोहरी देखील टाकलेला आहे, त्यानंतर कढीपत्ता.
आणि आता टाकलेला आपण कांदा देखील टाकलेला आहे मस्त. कांदा देखील आता भाजून घेऊया थोड्या प्रमाणात, नंतर त्यानंतर आपण टमाटर टाकणार आहोत.
का?
सो मंडळी बघून घ्या, आता मस्त आपण कांदा वगैरे शिजून घेतला आहे. आता दूध देखील आपण टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि दूध शिजून घेऊ, त्यानंतर आपण मसाले टाकणार आहोत. चला हे बघा मस्तपैकी छान असा आपला झालेला आहे. आणि इकडं आता आमच्या वहिनी देखील आली आहे आणि वहिनीने घेतला आहे खोबरा बारीक करायला, कारण त्याचा काय आपल्याला चटणी बनवते.
आईस काहीतरी खाते दाखव दाखव आई.
इकडे बाबा बसले, त्यानंतर इकडे आई पण काहीतरी खाते. चला बाकी तुम्ही इकडे काय पसरत असेल त्याच्या लक्ष लावू नका. चला आता आपण सगळी मी देखील मसाला टाकला आहे, मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर लाल एकदम, त्यामुळे 2.5 चमच टाकले, किती टाकले तरी टेन्शन नाही.
बाईनं मसाला नाही
काय
बाईनं मसाला कधी जाईल नाही.
हळद, थोडा गरम मसाला देखील आपण टाकत आहोत. त्यानंतर धना पावडर 2 चमच,
खोबरा गोड लागला तो.
1 चमचा आपण जिरा पावडर देखील टाकलेले.
बरोबर दिसत.
डाळ आपण शिजवून घेतलेली आहे तूर डाळ, आता मस्त बारीक देखील केली आपण तिला. चला आता आपण ती देखील टाकून घेऊया मसाल्यामध्ये आपल्या. चला बघा मसाला आपण शेकटाची शेंग देखील टाकलेली आहे आणि आता आपण डाळ देखील टाकूया.
त्याच्यासाठी
चला हे बघा मस्त छान असा आपला आता होत आहे तो म्हणजे इडली सांबार.
चहा दाखव चहा दाखव.
आणि सांबार बनवून घेतला आपण.
साहेब तिकडून आवाज येतो म्हणताले काय चाललंय.
आता आपण घेतलं आहे चिंचेचं पाणी आणि आता चिंचेचं पाणी आपण टाकूया, कारण जेणेकरून आंबटपणा येण्यासाठी. चिंच म्हणजे इमलीचं पाणी आपण करून टाकलेलं आहे. तर मंडळी मस्त छान असं आपण इडली बनवलं, इडली सांबार बनवलं, त्यानंतर चटणी देखील बनवली.
त्याला पैसे घ्यायचे तो
चला आता पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो इडली झालेली. मंडळी मस्तपैकी आपली इडली देखील तयार आहे.
नाही बोलू.
इडली देखील किती छान दिसते ते बघूया, एकदम मऊ मऊ आहे बघा. सो त्यानंतर इकडे आपला सांबार, आपण सांबार बनवलं, सांबार देखील रेडी. चला आता आपण खायला देखील घेणार. इकडे चटणी देखील आपण खोबऱ्याची बनवले, खोबरा घेतला आहे ओल्या नारळाचा, त्यानंतर कोथिंबीर मिरची, त्यात पुदिना टाकला आहे, त्यात डाळ देखील टाकली.
तर मला बाहेर जाऊ दे, तुझा हिशोब बाहेर ठेव.
सो अशा प्रकारे आपला हा आहे.
काय?
चला मंडळी मस्त आम्ही देखील आता इडली सांबार खायला घेतलेला आहे. सो तुम्ही देखील या खायला, एक नंबर झाले, मस्त भारी टेस्ट भारी झाली एकदम.
तुम्हीच बघा.
तर आता इकडं वहिनीनं आई देखील बसली खायला, आई देखील खातात. चांगला आलाय, मस्त आलं ना.
मस्त.
चला या तुम्ही तरी खायला, आम्ही देखील खायला घेतले. तर म्हणजे तुम्हाला देखील मी दाखवलं आहे Idli Sambar Recipe कशी बनवतात आणि झटपट एकदम बनवलं आहे मी देखील, मस्त छान टेस्ट देखील होती. त्यात चटणी देखील बनवली होती नारळाची. सो अशा प्रकारे हा होता आपला छोटीशी रेसिपीचे ब्लॉग, ज्याच्यामध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मी की Idli Sambar Recipe, इडली मस्त छान बनली, त्यानंतर सांबार देखील बनवला छान असा. सो चला आता आपण देखील हे व्हिडिओ इथं थांबवणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.